नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. बोरगाव गावचा आधारवड, अरिहंत उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष, सहकार क्षेत्रातील ज्ञानी महामेरू, दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष, युवा नेते उत्तम पाटील व अभिनंदन पाटील यांचे वडील सन्माननीय रावसाहेब पाटील दादा यांचे नुकतेच अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जनमत न्यूज टीमच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. चला पाहूया रावसाहेब पाटील दादा यांच्या जीवनातील काही क्षण. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.
राणी कपाळी टिळा तू जेड अंधारासाठी, भनक भीतीची नवती भवती आभाळ रे माझ्या पाठी. देऊन किनारा मनाच्या होडीचा सारंग हरवला. माझा आनंद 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 हरपला. माझा आनंद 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 हरपला.
प्रवेश प्रवेश, आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारी, करनूर फाटा.